मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेच्या कॅम्पला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नांदेड. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने नांदेड शहरातील ओंकारेश्वर नगर येथे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेचे कॅम्प शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर, शिवालय उद्योग समूहाच्या प्रमुख आणि शिवालय प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ संध्याताई बालाजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पमध्ये अनेक महिलांनी योजनेचे अर्ज भरून घेतले. लाडली बहीण योजना ही महिलांना मदत व्हावी यासाठी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे अर्ज भरताना सुलभता यावी, अर्ज भरताना कुठलीही अडचण येऊ नये, ज्यांना ऑनलाईन भरता येत नाही त्यांनासुद्धा मदत व्हावी या अनुषंगाने शिवसेनेचे पदाधिकारी विविध भागात कॅम्प आयोजित करत आहेत. त्याच अनुषंगानं हा कॅम्प शिवसेनेच्या शहराध्यक्षा, महिला आघाडीच्या तसेच वैद्यकीय आघाडीच्या जिल्हाध्यक्षा लताताई संजय पाटील शेळके यांच्या वतीने ओंकारेश्वर नगरमध्ये हा कॅम्प आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजी कल्याणकर, शिवालय प्रतिष्ठानच्या प्रमुख सौ संध्याताई बालाजी कल्याणकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे, शिवसेनेचे शहराध्यक्ष उमेश दिघे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ शारदा कल्याणकर, ज्योती ठाकूर, मीना तोरडमल, मंजुषा नरवाडे, शोभा पवार, जयश्री वाघमारे, वंदना मोकळकर या शिवदूत महिलांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच शिवसेनेचे उपशहर प्रमुख संजय पाटील शेळके.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जे फॉर्म भरणं कॅम्प चालू या भागामध्ये या भागाचे उपशहर प्रमुख संजय पाटील शेळके, शहर प्रमुख उमेशजी दिघे आणि शहर प्रमुख महिला आघाडीच्या आणि जिल्हा प्रमुख वैद्यकीय लताताई शेळके पाटील यांच्या मार्फत हे ओंकारेश्वर नगरमध्ये आणि आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या भागातून व संध्याताई कल्याणकर यांच्या सहकार्याने आपण ह्या कॅम्प जे चालू केले नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आणि आम्ही प्रत्येक मतदाराकडून आणि आपण जे योजनेचे हे जे फॉर्म भरून घेत आहात आणि या भागामध्ये आज जवळपास 5 ते 6 कॅम्प या नांदेड शहरामध्ये चालू आहेत. आणि हे जे फॉर्म आहेत किंवा सगळ्याला काही सेतू केंद्रावर जाणं होत नाही, काही लोक दलालापासून दलाल पैसे घेऊन गोरगरिबांची लूट करतात. त्याच्यामुळे आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही जे फॉर्म भरणं चालू केलं आणि या प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये हे सगळ्याचे फॉर्म भरून ऑफलाईन भरून घेऊन ऑनलाईन करून देणं हे सर्वांच्या सोयीसुविधा करून देण्यासाठी आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम करीत आहे.